नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Analyser चं ॲप मोबाईलवरती डाउनलोड करा. आज शिवजयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. शुभेच्छा देण्याची एक विशिष्ट भाषा असते आणि विशेषतः जेव्हा एखादा मोठा राजकीय नेता या शुभेच्छा देतो तिची एक पद्धत असते. खरं तर कुठलाही राजकीय नेता आपलं ट्विटर हँडल स्वतः किंवा एक स्वतः चालवतो असं नाही, त्याच्यापुढे एवढी मोठी टीम असते आणि त्यांच्या वतीनं कोणीतरी ते सगळा मजकूर तयार केलेला असतो आणि मग तो टाकण्यात येतो. राहुल गांधी किंवा हे सगळे जे दरबारी त्यांच्या भोवती जमलेले आहेत आणि हे जे काही सगळं राजकारण आहे त्याच्यावरती आमचा नेहमीच आक्षेप राहिलेला आहे. दहा वर्ष सत्ता होती तेव्हा यांचा माज आपल्याला समजून येत होता की ज्यांनी सगळ्यांच्या समोर येऊन तो सरकारचा एक जी आर फाडला कसा होता, सत्तेचा माज होता. पण दहा वर्ष होऊन गेली जातात त्याच्यानंतर सलग तीन वेळा भाजपचं सरकार केंद्रात सत्तेवरती आले, मोदी पंतप्रधान, तरी ह्यांचा माज जायला तयार नाही. आम्ही हा घाणेरडा शब्द का वापरायला लागलो माज असा? राहुल गांधी यांनी एक्सवरती शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीच्यासाठी श्रद्धांजली कशी अर्पण केलेली तुम्ही बघा. हा मी तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिनाच्या निमित्ताने हे श्रद्धांजली अर्पण करायला निघालेले आहेत. यांचे जे कोणी सत सल्लागार बसलेले आहेत आणि हे काही फक्त राहुल गांधी पुरता विषय नाहीये. स्वतः पंडित जवाहरलाल नेहरू ह्या सगळ्या तथाकथित लिब्रांडू डाव्यांचे काय म्हणता येईल त्यांना भगवान दैवत, त्यांनी शिवाजी महाराजांना दरोडेखोर म्हणलेले, त्यांनी शिवाजी महाराजांना लुटारू म्हटलेले. ही प्रतिमा ह्या Congress वाल्यांकडं Maharashtra च्या संदर्भातली, शिवाजी महाराजांच्या संदर्भातली, Maharashtra च्या ह्या भूमीच्या अस्मितेच्या संदर्भातली. संयुक्त Maharashtra ची स्थापना झाली पाहिजे म्हणून जेव्हा अतिशय तीव्र असं आंदोलन Maharashtra एकीकरण समितीने उभ उभारलेलं होतं, सगळा Maharashtra पेटलेला होता, एकशे सात हुतात्मे शहीद झाले मुंबईला संयुक्त Maharashtra च्या चळवळीसाठी, तेव्हा याच्या विरोधामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू होते. यशवंतराव चव्हाणांनी जेव्हा आचार्य अत्रेंना विचारलं Maharashtra संयुक्त मुंबईसह संयुक्त Maharashtra झालाच पाहिजे, च कशामुळे आहे, त्याला दिलेलं जे उत्तर आहे अत्रेंनी, अत्रे तर हजर जबाबी होते, भाषा प्रभू होते, ते यशवंतराव चव्हाणांना असं म्हणाला की जर तुम्हाला हा च महत्वाचा वाटत नसेल तर तुमच्या आडनावातलं च काढा, म्हणजे तुम्हाला कळेल शिल्लक काय राहतं ते.
यशवंतराव चव्हाणांच्या आडनावामधलं च काढल्याच्या नंतर जी वहाण शिल्लक राहते तीच वहाण आज राहुल गांधीच्या थोबाडावरती मारायची वेळ आलेली आहे. मतदारांनी तर ती मारलेली आहेच आहे, निवडणुकीतून ती मारलेली आहेच आहे, Maharashtra तून मारली, हरियाणातून मारली, Delhi मधून मारली. तुम्हाला जयंतीच्या दिवशी काय शुभेच्छा द्याव्या ती भाषा सुद्धा कळत नाही. आणि नेमकी ही सगळी गोष्ट अशी म्हणून म्हणलं मी पंडित जवाहरलाल नेहरूंचं उदाहरण दिलं मी तेव्हापासून या सगळ्या गांधी घराण्याला Maharashtra चा काय आणि कसा आकस आहे त्याचा तो पुरावा आहे. नेहरूंपासून ते आत्ता राहुल गांधीपर्यंत हे बिलकुल गंभीर नाही आहेत Maharashtra च्या बाबतीमध्ये, मराठीच्या बाबतीमध्ये, मराठीच्या अस्मितेच्या बाबतीमध्ये. वारंवार हा जो मुद्दा जेव्हा समोर चर्चेमध्ये येतो त्याचं कारण हे आहे, ही जी मानसिकता आहे ह्यांची, हे समजून घ्यायला तयार नाही. आम्ही ह्याच्या पूर्वी जो Video केलेला आहे, आजच टाकलेला आहे तो Analyser News वरती, हे फक्त केवळ म्हणजे तुम्ही Maharashtra ची अस्मिताच अशा पद्धतीनं पायदळी तोडवतात एवढा विषय नाही आहे. तुम्हाला तुमच्या नेत्यांबद्दल काही माहिती नाही आहे. हर्षवर्धन सपकाळेंना तुम्ही अध्यक्ष केलंय आणि त्याच्या विरोधामध्ये पृथ्वीराज चव्हाणांनीच आवाज उठवलेला. Maharashtra मधलं जे जे नेतृत्व आहे, Congress चंच म्हणतो मी, बाहेरचं सोडा, त्या नेतृत्वाची उपेक्षा करण्याचं कामच केंद्रातल्या नेतृत्वाने केलेलं आहे. यशवंतराव चव्हाण यांना पंतप्रधान होण्याची संधी होती, ती संधी घालवण्याचं काम Congress च्या केंद्रातल्या नेत्यांनी तेव्हा केलं. म्हणजे यशवंतरावचं नेतृत्व कशा पद्धतीने डावललं गेलं. त्याच्यानंतर शरद पवारांच्या बाबतीमध्ये पवारांच्या काय आणि कशा चुका आहेत त्या सगळ्या बाजूला, पण पवारांसारख्या लोकनेत्याची Congress ने उपेक्षा केली ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. वारंवार जे जे लोकनेते होते, ज्यांना जनमानसामध्ये आधार होता, त्यांचं खच्चीकरण करण्याचं काम ह्या काँग्रेसी नेतृत्वाने केलेलं आहे, हा आमचा आरोप आहे. आज शिवजयंतीच्या निमित्ताने आणि ह्यामुळे ह्यांचं म्हणजे तेव्हा तर मोगली दरबारातलं उदाहरण आहे, औरंगजेबाच्या दरबारात शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याला गेलेले होते आणि त्या किल्ल्यातला जो प्रसंग आहे, आमच्या समोर हा कोण उभा आहे, जसवंत सिंग, की ज्यांनी ज्याला जनपाठ दाखवलेली, ज्याला आम्ही युद्धामध्ये हरवलं त्याला आमच्या समोर उभं करता, असं महाराज त्या आग्र्याच्या किल्ल्यामध्ये गरजले होते. कुसुमाग्रजांची एक अतिशय अप्रतिम अशी कविता आहे. त्या आग्र्याच्या किल्ल्यावरती शिवाजी महाराजांचे जेव्हा हे शब्द उमटले तेव्हा या जमिनीवर कुसुमाग्रजांची ती कविता आहे. शिवाजी महाराज आग्र्याला गेले त्या प्रसंगात, ते जेव्हा नंतर आग्र्याला गेले लाल किल्ल्यामध्ये कुसुमाग्रजांनी त्यांना ते सगळं ती जागा बघून, या जमिनीवर असेल तेव्हा प्रिय माझ्या त्या शककर्त्याचे पडले पाऊल, या भूमी या भिंतीवर रुळझुळणाऱ्या गर्भरेशमी आवरणांना, या भूमीच्या सुगंधसिंचित धुलीकणांना, या मंचावर रुळझुळणाऱ्या गर्भरेशमी आवरणांना, या मंचातील रत्नमण्यांच्या चंचल गर्वोद्धत किरणांना, सह्याद्रीवर अवतरलेल्या ऊर्जस्वल स्वातंत्र्य रवीची इथे लागली पहिली चाहूल. याच ठिकाणी मावळ खोऱ्यामधले वादळ इंद्रसभेवर या आदळले. कृष्णेचे जळ खडकामधले यमुनेच्या श्रीमंत तटावर येथे वळले. येथ तम्या येथ तमाच्या अधिराज्याला तेजाचे बळ प्रथमच कळले. मखमली गाद्यांवर सळसळ संतापाची असेल उठली. या स्तंभातून असेल घुमली ती शिववाणी. या स्तंभातून असेल घुमली ती शिववाणी. या दगडावर असेल थिजले त्या शब्दातील अभिमानाचे जळते पाणी. मखमली गाद्यांवर सळसळ संतापाची असेल उठली. थरथरले शिरताज हिराचे असतील श्रवणी ती ललकारी. येथ रुजाम्यावरी जरीच्या कुजबुजल्या असतील तलवारी. मखमली गाद्यांवर सळसळ संतापाची असेल उठली. माळ करातील येथे तुटली. काच बिलोरी ऐश्वर्याची पोलादाच्या त्या तुकड्यावर इथेच फुटली. काच बिलोरी ऐश्वर्याची पोलादाच्या त्या तुकड्यावर इथेच फुटली. कुसुमाग्रज जेव्हा शिवाजी महाराजांच्या काळातलं वर्णन सांगता आहेत, तो औरंगजेबाचा दरबार आहे आणि तिथले जे सगळे गुलाम आणि गुलामी मानसिकतेमध्ये असलेले हिंदू जे त्यांना कुर्निसात करणारे जे सगळे आहेत, त्या सगळ्या गुलामीच्या मानसिकतेच्या असलेल्या लोकांच्या समोर शिवाजी महाराजांची जेव्हा वाणी उमटली असेल, या स्तंभातून असेल घुमली घुमली ती शिववाणी, या दगडावर असेल थिजले त्या शब्दातील अभिमानाचे जळते पाणी. ती परिस्थिती आज. आज हे दरबारी राजकारणी औरंगजेबासारखे तिथं बसलेले आहेत आणि हे आमचे Congress चे Maharashtra तले नेते त्यांना कुर्निसात करतायत, त्यांच्या पुढं वागतायत. आणि ह्या प्रदेशाची अस्मिता असणारा जो कोणी इथला नेता, तो कुठल्याही पक्षाचा असो, कोणीही असो, जेव्हा तो अभिमान अभिमानाने ताठपणे उभा राहतो, काच बिलोरी ऐश्वर्याची पोलादाच्या त्या तुकड्यावर इथेच फुटली. बाळासाहेब ठाकरे अशा पद्धतीने अभिमानाने उभं राहणारं असं व्यक्तिमत्व होतं Maharashtra च्या अस्मितेनं. आणि त्यांचे जे हे आत्ताचे वारस म्हणून घेणारे जैविक वारस Delhi मध्ये जाऊन कुर्निसात करतात. ही परिस्थिती आज शिवजयंतीच्या निमित्ताने राहुल गांधी यांचं ज्या पद्धतीचं एक्सवरती ते ट्विट आलेलं आहे त्याच्यावरती आमचा आक्षेप आहे तो असा, आणि तो आत्तापासूनचा नाही आहे, तेव्हापासून चालत आलेलं आहे, शिवाजी महाराजांच्या पासून चालत आलेलं आहे. Delhi च्या तख्तासमोर Delhi चाही तख्त राखतो Maharashtra माझा म्हणायला छान वाटतं, पण जेव्हा ह्या Delhi च्या तख्तापुढे आपली अस्मिता विसरून लाचारीनं कुर्निसात करतो Maharashtra माझा, तेव्हा त्याचा संताप येतो. आणि हे सर्वसामान्य जनतेला पटलं नाही. म्हणूनच ज्या Congress चं वर्चस्व Maharashtra मध्ये होतं, ज्या नेहरूंनी संयुक्त Maharashtra देण्याची मुंबईसह खळखळ केली, ज्या यशवंतराव चव्हाणांनी तेव्हा नेहरू Maharashtra पेक्षा कसे मोठे ते यशवंतराव चव्हाणांचे वक्तव्य आहे, हे सगळे काँग्रेसी Congress च्या केंद्रीय नेतृत्वासमोर Maharashtra तले काँग्रेसी कुर्निसात करत होते, लाचारीनं त्यांच्यासमोर वाकत होते. म्हणून Maharashtra ची सत्ता पूर्णपणे आता विरोधी पक्षांच्या ताब्यामध्ये गेलेली. आधी Shivsena चा मुख्यमंत्री होता बाळासाहेबांच्या काळामध्ये, उद्धव ठाकरे तर त्यांच्या आधारावर त्यांच्या मांडीवर बसून मुख्यमंत्री होते, त्यामुळे त्याला मी मोजत नाही. पण भारतीय जनता पक्षाचं Maharashtra तलं नेतृत्व ठामपणे उभं आहे. आज याच एकोणीस तारखेला त्याच आग्र्याला अतिशय भव्य प्रमाणात शिवजन्मोत्सवाचा सोहळा साजरा होतो आहे. राहुल गांधींनी आज ज्या पद्धतीचं ट्विट केलेलं आहे त्याचा आम्ही मराठी माणूस म्हणून, अस्मितेचा विषय म्हणून, केवळ हा मराठी पुरता नाही, संपूर्ण भारताला ज्या माणसांनी अस्मिता दिली त्या शिवाजी महाराजांच्या विचारांचा सच्चा पाईक म्हणून आम्ही राहुल गांधींचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. शिवाजी महाराजांवरची ही उसंतवाणी. माझ्या शिवबांचा जन्मदिन आज, सोन्याचा ग साज सजवूया. माझ्या शिवबांनी दाखवली दिशा, उगवली उषा स्वराज्याची. माझ्या शिवबांनी असा दिला धीर, काळतो बधीर जागा झाला. माझ्या शिवबांचा कायतो दरारा, कापतो थरारा शत्रू सारा. माझ्या शिवबांनी शिकविला मंत्र, सुराज्याचे तंत्र रयतेला. माझ्या शिवबाने केले आम्हा मुक्त, स्वातंत्र्याचे सूक्त शिकविले. माझ्या शिवबांची काय गाऊ थोरी, भाषा ही अपुरी कांत म्हणे, भाषा ही अपुरी कांत म्हणे. शिवाजी महाराजांचा विचार आज आम्ही समजून घेत नाहीत, हे सगळ्यात मोठं दुःख आहे, खंत आहे. ज्या ताठपणे शिवाजी महाराजांनी आम्हाला उभं राहायचं शिकवलं, तेच आजचे इथले Congress चे नेते आणि बाकीचे लोक कारण नसताना त्यांच्या केंद्रीय नेतृत्वाच्या समोर अशा पद्धतीनं लाचारीनं माना वाकवतात, गोंडे घोळतात आणि त्याच्यामुळे Maharashtra ची अस्मिता, Maharashtra चा ताठ करण्याचा बाणा हा धोक्यामध्ये येतो. आज शिवजयंतीच्या निमित्ताने काहीतरी शिवाजी महाराजांच्या विचारांची शिकवण जी आहे ती आपण आत्मसात करूयात, लक्षात ठेवूयात. शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन. इथेच थांबूयात. धन्यवाद.